रमाईंचा, माता रमाईंचा, माता रमाईंचा.
सगळ्यांना माझा पहिल्यांदा क्रांतिकारी jay bhim.
jay bhim.
इथे जमलेल्या माझ्या उपासक आणि उपासिकांनाही त्याचा माझा सविनय jay bhim. माझे नाव सविता वाकेकर. मी एक रमाईचा प्रसंग जीवनातील मी तुम्हाला सांगणार आहे. आकाश पाताळ एक करते, आकाश पाताळ एक करते, पोटच्या लेकराची प्रत्येक आई, पोटच्या लेकरासाठी प्रत्येक आई, पोटच्या लेकरांना माती आड जातानाही करोडो लेकरांच्या पाठीशी उभी राहते, ती फक्त रमाई आणि ती फक्त रमाई.
टाळ्या झाल्या पाहिजे जोरदार रमाईचा.
मी रमाई, होय मी रमाई म्हणजेच भीमराव रामजी आंबेडकर यांची पत्नी. माझे नाव रमाई आणि माझा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यामध्ये वननगावी हा झाला आहे. 7 फेब्रुवारी 1898 मध्ये झाला आहे. माझे वडील भिकू धोत्रे आणि माझ्या आईचे नाव रखमाई होते. आणि आम्ही असे 4 भावंड होतो. सगळ्यात मोठी माझी बहीण अक्का आणि दुसरी बहीण गौरा आणि माझा एक छोटा भाऊ होता, त्याचे नाव होते शंकर. माझे वडील मासेमारी बंदरावरती मासे बाजारात नेऊन विकत असत आणि तशी आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, गरिबीची होती. असल्यामुळे आम्हाला जास्त काही आई वडिलांना शिक्षण तर नव्हतेच त्या काळी, शिक्षण नव्हते झाले. आणि आईची तब्येत तशी आई वडिलांना माझ्या खूप मदत करत असे त्या कामामध्ये. आणि असे करता करता माझ्या आईची तब्येत जरा खालावली होती. आणि काही मी 6 वर्षाचीच असताना माझी आई निधन पावली. माझी आई निधन पावली आणि माझा पूर्ण घराचा सगळा संसार, घराची जबाबदारी माझ्यावरती आली. मी ज्याप्रमाणे माझ्या आईने मला शिकवले होते, घरात कामे कशी करायची, घरात राहायचं कसं, संसार कशी हे करायचं, त्याप्रमाणे मी तशी वागत होते. घरातली सर्व कामे सकाळी उठून मी करायची. माझे वडील म्हणायचे, रामू तू जशी दुसरी रकमाच आहे, माझं बाळ खूप भारी आहे, माझं बाळ खूप भारी आहे आणि तू माझी दुसरी रकमाच आहे बेटा. मला खूप बरं वाटायचं, मला खूप बरं वाटायचं. आणि मी माझ्या वडिलांनी माझे गोडवे गायल्यामुळे मी त्यांच्या पुढे पुढे खूप कामं करायची. माझ्या वडिलांनाही मी कामे करायची. पण परंतु आईच्या ध्यास घेतले निधन पावले आणि आईचा डोंगर कोसळताना तोवरच वडिलांचाही डोंगर आम्हाला दुःखाने हेरले. 6व्या वर्षी आम्ही पोरकी झालो. 6व्या वर्षी आम्ही तिन्ही भावंडे पोरकी झालो आणि दुःखाचा कोसळ. मुंबईला माझे मामा आणि काका राहत होते. धावत धावत आमच्या या घरी आले. त्यांनी वडिलांचे कार्य उरकले आणि आम्हाला मुंबईला घेऊन आले. मुंबईला घेऊन येताच मी तेव्हा काही मुंबईला आल्यावर मुंबईला काकांची मामांची घरात सगळी कामे करत होते. सगळ्यांना रामू खूप आवडायची. तशी मला फारशी माझ्या आईने सवयच लावलेली होती घरातली कामं करायची. कामं केल्यामुळे मामांना काकांना मी खूप आवडू लागले. 9व्या वर्षी माझा त्यांनी लग्नाचा विचार केला आणि भीमराव रामजी आंबेडकर यांच्याबरोबर माझा विवाह झाला. भीमराव रामजी आंबेडकर यांच्याबरोबर माझा विवाह झाला आणि भीमरावांच्या आयुष्यामध्ये माझे जे विसावा आणि आधार भीमरावांना वाटू लागला, म्हणून मी पण त्या घरी गेल्याबरोबर त्यांचे सगळ्यांचा मान पान आदर सत्कार करू लागले. सगळ्यांनाही रामू रामू आवडू लागले. आणि तशीच माझ्या लग्न झाल्याच्या काही दिवसांनी साहेब मला लिहायला वाचायला शिकवलं. मी अडाणी हो, मला काय यायचं काय नाही. मी साहेबांना म्हणलं, साहेब मला काहीच येत नाही. साहेबांनी मला लिहायला वाचायला शिकवलं. अगं रमा, तू शिकली पाहिजेस, पुढे गेली पाहिजेस, म्हणून मला साहेबांनी लिहायला वाचायला आणि शिकवलं. साहेब काही दिवसांनी नरेश सयाजीराव गायकवाड यांची शिष्यवृत्ती प्राप्त झाल्यामुळे बाहेर परदेशी गेले. परदेशी गेल्यावर माझे सासरे रामजी सुभेदार रामजी आंबेडकर आणि दीर माझे आनंद त्यांचेही निधन झाले. माझ्या कुटुंबाचा गाडा पूर्ण माझ्यावरती आला आणि मी तशी शांत स्वभावाची आणि धूर निश्चय असणारी स्वाभिमानी होते, त्यामुळे हा गाडा मलाच उचलावा लागला. माझा संसाराचा गाडा मी उचलला आणि शेणी गौऱ्या थापून पै पैका जमवून माझ्या घर खर्चासाठी मी कमवू लागले आणि त्यातनंही काही थोडे पैसे झाले तर साहेबांना पुस्तकांसाठी मी देऊ लागले. सगळ्यांनाही माझा खूप आदर वाटे आणि साहेबांना तर मी खूपच आवडू लागले. साहेब मला म्हणाले की रमा, तू मी खूप नशीबवान आहे, मला तुझ्यासारखी पत्नी मिळाली. गरिबी जरी त्या संसारात होती, गरिबी जरी त्या संसारात होती, भीमराव माझे दिव्या समान होते, भीमराव माझे दिव्या समान होते, अन त्या दिव्याची रमा वात होती, अन त्या दिव्याची रमा वात होती. असेच भीमराव आंबेडकरांनी धारवाड येथे वसतिगृहाची स्थापना केली होती. वसतिगृहाची स्थापना होती. एके दिवशी मीही त्या वसतिगृहाला भेट देण्यासाठी गेले. वसतिगृहाला भेट देण्यासाठी गेले, तिथे माझ्या काही अन्नधान्याचा तुटवडा पडला होता. तुटवडा पडल्यामुळे मी काही वसतिगृहाच्या प्रमुखाकडे जाऊन त्याची विचारपूस केली. तेव्हा माझ्या लक्षात आले की वाण सामान काही बिल न पेड केल्यामुळे, बिल न भरल्यामुळे वसतिगृहात अन्नधान्याचा तुटवडा होता आणि अन्नधान्याचा तुटवडा असल्यामुळे मुलं उपाशी होती. त्या क्षणी मला तसे कळले. मी एक क्षणाचाही विचार न करता माझ्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या काढून मी त्यांना दिले. मी आणि त्या सोन्याच्या बांगड्या काढून अन्नधान्याचा पुरवठा आणि मुलांना तिथे नाव देऊ जेवू माझ्या हाताने स्वयंपाक करून मी त्यांना जेवू घातले. मुलांना जसा माझा ओलावा निर्माण झाला आणि मुलांना जसा माझा ओलावा निर्माण झाला, आता त्यातच त्यांना माझी मायेची सावली कळली आणि माई रमाई मी त्यांच्यामध्ये निर्माण झाले. माई रमाई मी त्यांच्यात निर्माण झाले.
भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, भीमरावांच्या कार्यात दिला मदतीचा हात, केली हिमतीने प्रत्येक संकटावर मात, केली हिमतीने प्रत्येक संकटावर मात. पुण्यवान धैर्यशील, पुण्यवान धैर्यशील, हिम्मतवान बाई, सर्वांना पूज्य आहे ती माता रमाई, माता रमाई, माता रमाई. jay bhim.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.